अत्यंत चुरशीच्या लोकसभा निवडणुकीत Kolhapur मतदारसंघातून श्रीमंत शाहू महाराज यांनी सुमारे दीड लाखाच्या मताधिक्यानं विजय मिळवला. दरम्यान Kolhapur च्या जनतेनं पुरोगामी विचारांचा वारसा जपत आपल्याला विजयी केलं. Kolhapur चे प्रश्न सोडवण्यासाठी आणि जिल्ह्याला प्रगत बनवण्यासाठी यापुढे प्रयत्नशील राहू, अशी प्रतिक्रिया नूतन खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी व्यक्त केली.
आपल्या सगळ्यात जुन्या पक्षात, भारताचा जुना पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष, जो स्वातंत्र्य पूर्वी काळातसुद्धा ॲक्टिव्ह होता आणि त्याच्यामुळे त्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मोठा वाटा आहे, अशा प पक्षातून मी निवडून आलो, ही म आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या या विजयामध्ये पी एन पाटलांचा एक मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण एक असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, गड आला पण सिंह गेला. एक एकाधिकारशाहीला एक ब्रेक तरी लागलेलाच आहे आणि ब्रेक लागणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे त्यांनाही कोणी जरी आता सत्तेत आलं तरी त्यांनी विचार करावाच लागेल की आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, असा विचार करावा लागेल त्यांना.
तर अत्यंत चुरशीच्या आणि अटीतटीच्या हातकणंगले लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर यांच्यावर विजय मिळवला. परमेश्वराच्या कृपेमुळं आणि मतदारसंघातील जनतेच्या प्रेमामुळं या मतदारसंघाचं पुन्हा प्रतिनिधित्व करण्याची संधी आपल्याला मिळाली. आता सर्वांना सोबत घेऊन मतदारसंघाला विकासाच्या दिशेनं नेण्यासाठी अखंड परिश्रम करू, अशी ग्वाही धैर्यशील माने यांनी दिली.
मी मनापासून माझ्या लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेचं ऋण व्यक्त करतो. त्यांनी दिलेल्या आशीर्वादाच्या शिरोदी शिदोरीवर परत एकदा या लोकसभा मतदारसंघाला विकासात्मक आणि रचनात्मक कामाच्या नवीन उंचीवर नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी कुणालाही काही सांगणार नाही. जनतेनं जे सांगायचं ते मतानं सांगितलेलं आहे आणि जनतेनं जे प्रेम व्यक्त केलं आहे तो दाखवलेला विश्वास आहे, महायुतीवरचा विश्वास आहे, माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावरचा विश्वास आहे आणि मी गेलेल्या केलेल्या पाच वर्षाच्या कामावर दाखवलेला जनतेनं विश्वास आहे. मी ह्या विश्वासाला पात्र राहून पुढची वर्ष पाच वर्ष त्यांची कुणाची जर काही नाराजी असेल तीही दूर करण्यासाठी रात्रंदिवस मी झटेन आणि ह्या मतदारसंघाला विकासात्मक आणि रचनात्मक कामासाठी पुढे नेईन.